सार्थ श्री दासबोध दशक एकोणीसावा समास पाचवा देहमान्य निरूपण. श्रीराम समर्थ. मातीचे देव, धोंड्याचे देव, सोन्याचे देव, रुप्याचे देव, काशाचे देव, पितळेचे देव, तांब्याचे देव, चित्रलेपे रुवीच्या लाकडाचे देव, पोवळ्यांचे देव, बाण तांदळे नर्मदे देव, शालिग्राम काश्मीरी देव, सूर्यकांत सोमकांत, ताम्र नाणी हेमनाणी, कोणी पूजिती देवार्चनी, चक्रांगित तर्क चक्रतीर्थाहुनी घेऊनी येती. उदंड उपासनेचे भेद किती करावे विशद, आपलाले आवडीचा वेध लागला जनी. परी त्या सकळांचेही कारण मुळी पहावे स्मरण, त्या स्मरणाचे अंश जाण नाना दैवते. मुळी द्रष्टा देवतो एक, तयाचे झाले अनेक, समजोन पाहता विवेक उमजो लागे. देहा वेगळी भक्ती भावेना, देहा वेगळा देव पावेना, या कारणे मूळ भजना देहची आहे. देहे मुळीच केला वाव, तरी भजनासी कैचा ठाव, म्हणून भजनाचा उपाव देहात्म योगे. देहे विण देव कैसा भजावा, देह विण देव कैसा पुजावा, देहाविण महोत्सव कैसा करावा कोण्या प्रकारे. अन्न ग्रंथ पत्र पुष्प, अन्न गंध पत्र पुष्प, फलतांबोल धूपदीप, नाना भजनाचा साक्षेप कोठे करावा. देवाचे तीर्थ कैसे घ्यावे, देवासी गंध कोठे लावावे, मंत्रपुष्प तरी वावे कोणे ठाई. म्हणून देहावीण आडते, अवघे साकडेची पडते, देहाकरिता घडते भजन काही. देव देवता भूते देवते, मुळीचे सामर्थ्य आहे तेथे, अधिकारे नाना देवते भजत जावी. नाना देवी भजन केले, ते मूळ पुरुषासी पावले, या कारणे सन्मानिले पाहिजे सकल काही. मायावल्ली फापावली, नाना देहफळे लगडली, मुळीची जाणीव कळो आली फळामध्ये. म्हणून वेळील न करावे, पाणे तेथेची पहावे, टाळा पडता राहावे समाधाने. प्राणी संसार टाकीती, देवास धुंडीत फिरती, नाना अनुमानी पडती जेथ तेथे. लोकांची पाहता रीती, लोकदेवार्चने करीती, अथवा क्षत्रदेव पाहती ठाई ठाई, अथवा नाना अवतार ऐकोनी धरिती निर्धार, परिते अवघे सविस्तर होऊन गेले. एक ब्रह्मा विष्णू महेश, ऐकोन म्हणती हे विशेष, गुणातीत जो जगदीश तो पाहिला पाहिजे. देवासी नाही थानमान कोठे करावे भजन. हा विचार पाहता अनुमान होत जातो. नसता देवाचे दर्शन कैसे न होईजे पावन. धन्य धन्य ते साधू जन सकळ जाणती. भूमंडळी देव नाना तयांची भिड उलंगेना. मुख्य देव तो कळेना काही केल्या. कर्तृत्व वेगळे करावे मग त्या देवासी पहावे. तरीच काही एक पडे ठावे गौप्य गुह्य. ते दिसेना ना भासेना कल्पांतीही नासेना. सुकृता वेगळे विश्वासेना तेथे मन. उदंड कल्पिते कल्पना उदंड इच्छिते वासना. अभ्यांतरी तरंग नाना उदया ते पावती. म्हणोनी कल्पना रहित तेची वस्तू शाश्वत. अंत नाही म्हणोनी अनंत बोलिजे तया. हे ज्ञान दृष्टीने पहावे पाहोनी तेथेची राहावे. निजध्यासे तद्रूप व्हावे संग त्यागे. नाना लीळा नाना लाघवे ते काय जाणजे बापुड्या जीवे. संत संगे स्वानुभवे स्थिती जाणे. ऐसी सूक्ष्म स्थिती गती कळता चुके अधोगती. सद्गुरुचे नी सद्गती तत्काळ होते. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे देहमान्य निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.